पोरो, पोलीस भरती म्हणजे अंतिम नाही. आपल्या घराचं चित्र बदलण्यासाठी आपण पळत आहात, पण हे पळणं आपलं शेवटचं होणार नाही याची काळजी घ्या. पळताना देखील आपल्या मायबापाचा चेहरा आपल्याला दिसला पाहिजे आणि पळताना आपण आपली काळजी घेतली पाहिजे. बीड जिल्हा पोलीस भरती, त्या ठिकाणी दीपक नावाचं एक 26 वर्षाचं पोरगं 1600 मीटर ग्राउंड पूर्ण करतं आणि त्यामध्ये त्याला आपला जीव गमवावा लागतो. आता याचा जीव गेला, त्यानंतर मीडिया उचललं, मीडियानं हे प्रकरण समोर आणलं, पण खऱ्या अर्थानं त्याच्या मायबापाला न्याय भेटला का? म्हणून यासाठी पोलीस महासंचालक असतील, महाराष्ट्र राज्याचे आदरणीय गृहमंत्री असतील, जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक असतील आणि त्या ठिकाणची पोलीस कर्मचारी यंत्रणा असतील, प्रथमतः तुम्हाला विनंती आहे, तुम्ही माणूस आहात, तुम्हाला माणसाची काळजी करता आली पाहिजे. ह्या पोराची परिस्थिती तुम्ही पाहिली असेल तर याचे मायबाप ऊसतोड कामगार आहेत, याचा भाऊ एक ऑटो चालवतो, त्याच्यातून याचं घर चालतं आणि याचं शिक्षण होतं. गेली 3 वर्षापासून भरतीची तयारी करणारं हे पोरगं यावर्षी लागेल अशी एक आशा होती आणि घराचं चित्र बदलल, मायबापाच्या हातातला कोयता सुटेल असं मायबापाला देखील वाटलं होतं. पण नियतीचा खेळ कोणासमोरच चालत नाही. त्याच्यात या पोराला आपला जीव गमवावा लागला. पण जीव गमावण्याचं कारण जर आपण शोधली तर त्याचं पहिलं कारण आहे, सकाळी 4, 4:30, 5ला तुम्ही काय करता, ग्राउंडवर बोलवता, त्याची उंची घेता, हाईट घेता, छाती मोजता, त्यानंतर त्याचे डॉक्युमेंट चेक करता आणि डॉक्युमेंट चेक करत असताना रणंत ऊन आहे, थंडी उन्हाचं संमिश्र असं वातावरण आहे, त्या ठिकाणी त्याला पाण्याची बरोबर व्यवस्था नसते. त्याच्यानंतर पाण्याची व्यवस्था तुम्ही करता, तेवढे एक उपकार आमच्यावर करता, पण त्याला खाण्याची व्यवस्था नसते. सकाळी 5ला आलेलं पोरगं, त्याच्या बॅग तुम्ही ग्राउंडच्या बाहेर ठेवायला लावल्यात, एक कण पोटात नाही आणि त्याचं ग्राउंड तुम्ही 1 वाजता घेता. 5 वाजता ग्राउंडमध्ये इन झालेलं पोरगं जर 1 वाजता पळत असेल तर प्रत्येकाचं शरीर सारखं नसतंय. डिहायड्रेशन झालं, थकवा आला आणि या पळण्यामध्ये त्याला जीव गमवावा लागला. इथे हे वातावरण संपलं नाही. महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये कुठल्याही यंत्रणेने पोराच्या राहण्या खाण्याची व्यवस्था केली नाही आहे. लोकप्रतिनिधींना विनंती आहे, पाप वाढलेलं आहे, पुण्याच्या रूपांतरानं कमी करण्याची संधी आहे तुमच्याकडे. या गोरगरिबाच्या लेकरांना जेवण घालून, या लेकरांच्या राहण्याची व्यवस्था करून. मी अनेकांना कॉल केलेत, त्याच्यातल्या काहींनी रिप्लाय देखील दिलेला नाही. विनंती आहे की पोरगं गेले, पोरगं गेल्याच्या नंतर तात्पुरती यंत्रणा तुमची सोबत आली, सिव्हिलमध्ये त्या पोराला दाखल केलं, डॉक्टरनं डिक्लेअर केलं पोरगं मेलंय. तेव्हा त्याच्या PMसाठी तुम्ही 1000 रुपयाचा पांढरा कपडा आणण्यासाठी 1000 रुपये मागता. त्यानंतर ॲम्ब्युलन्सवाला भाऊ त्याची बॉडी 70 किलोमीटरवर घरी सोडण्यासाठी 5000 रुपये घेतो, पहिल्यांदा 10,000ची बोली करतो. म्हणजे खऱ्या अर्थानं मानवता मेली का हा फार मोठा प्रश्न आहे. जर या देशाचं वर्णन केलं ना तर काहीला प्रश्न आहे काय खावं, काहीला प्रश्न आहे काय काय खावं. काही जण सकाळी पळतात आपल्या पोटाचा घेर वाढला तो कमी करण्यासाठी, आणि काही जण दिवस रात्र पळत आहेत आपलं पोट भरण्यासाठी. हे पोरगं दिवस रात्र जे पळत होतं का 3 वर्षापासून, त्याला लय मोठा बंगला, ऐशारामात, फार्म हाऊस काही नव्हतं. फक्त आपल्या मायबापाच्या हातात एक कोयता आहे, तो बाजूला गेला पाहिजे आणि थोडं आपल्या घराचं चित्र बदललं पाहिजे, आपल्या मायबापाचा कोणतरी सन्मान केला पाहिजे, गावात आल्यावर पोलिसाचा बाप आला असं कोणतरी म्हणलं पाहिजे. हे स्वप्न त्यानं उराशी बाळगलं होतं. पण त्या स्वप्नाच्या राख रांगोळी झाली आणि राख रांगोळी होण्यामागे दोष कोण असेल तर ही तुमची यंत्रणा आहे, जिला आपण सडकी यंत्रणा म्हणतो. तुम्ही सुधारणार नाहीत, गरिबाचे लोक मरतील, गरिबाचे लोक मरत राहतील, तुमच्यामध्ये ती वेदना जागृत होणार नाही. केवळ भाषणबाजीनं महाराष्ट्र सुधरत नाही. आणि सध्या व्हायरल युग आहे, उद्या या पोराला विसरून जाणार आहेत, परवा त्याच्यानंतर असेच लेकरं मरणार आहेत, मरणारा गरिबाचाच असणार आहे. कळलं का? स्टेटमेंट द्यायला मीडियासमोर छान पद्धतीनं तुम्ही ते गुलुगुलू बोलणार आहेत, पण त्यांना होणार काय, गरिबाला न्याय मिळणार का, हा प्रश्न आहे. आणि म्हणून या यंत्रणेमध्ये मला म्हणायचं आहे की जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक असतील, त्या ठिकाणची पोलीस यंत्रणा असेल, तर तुम्ही लेकरांच्या खाण्याची तात्पुरती अल्पोहाराची योजना केली होती का? त्यानंतर पोलीस महासंचालक असतील, महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय जे गृहमंत्री आहेत त्यांना माझी विनंती आहे की या पोराच्या मायबापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जे पोरगं पळत होतं, तर तुमचं काम आहे त्याला, त्याच्या मायबापाला, त्याचा जो भाऊ ऑटो चालवतो त्या घराचं चित्र बदलण्यासाठी तुमच्याकडून आर्थिक मदत झाली पाहिजे. हे काम तुम्ही करसाल, हे काम तुम्ही केलं तर खऱ्या अर्थाने या दीपक नावाच्या पोराला खरी भावपूर्ण श्रद्धांजली. मायबाप सरकारला विनंती आहे, गरिबाचे लेकरं मरू देऊ नका. पोलीस यंत्रणेला देखील विनंती आहे, काल गोंदियाची पोरगी ढसाढसा रडत होती 30% सर्टिफिकेटबद्दल, तुम्ही तिला सांगितलं की तुला ओपनमध्ये फाईट द्यावं लागेल, जरा GR वाचा, गोरगरिबाच्या लेकराला समजून घ्या, त्याच्याशी खेळू नका. 4 मे 2023चा GR आहे, आता 30% महिला सर्टिफिकेटची गरज नाही, तरी तुम्हाला आगाव कुटाने सुचतात कुठून? आणि गरिबाच्या लेकरासोबत खेळायचं किती दिवस रे? अरे त्याचं स्वप्न काय, 3-4 वर्ष त्याच्या घामाचा विचार केला ना, ग्राउंड भिजलेले, स्वप्न काय, 5219 ग्रेड पेची एक नोकरी आहे. त्याच्यातून महत्वाची गोष्ट काय, अनियमित ड्युटी आहे. कळलं का? अनियमित, ज्याला ड्युटीच वेळच नाही, ती ड्युटी म्हणजे पोलिसांची, ती ड्युटी म्हणजे जवानांची, त्याच्यात त्याला कार्यरत करायचे है ना. एक घराच्या बडियापैकी स्वप्नासाठी जगायचं आहे, त्याच्यात जगतानाच महत्वाची गोष्ट, तो स्वप्नात मरत असेल तर याला दोषी यंत्रणा तुमचीच आहे ना. मग विनंती एकच आहे मायबाप सरकारला, ह्या पोराच्या मायबापाला तुमच्याकडून आर्थिक मदत व्हावी.
त्याच्या घराचं चित्र तुमच्याकडून बदलल्या जावं आणि इथून पुढं महाराष्ट्रात कुठलंही गोरगरिबाचं लेकरू मरू नाही यासाठी तुम्ही त्या ठिकाणी मैदानी चाचणी घेताना लेकरांच्या शारीरिक क्षमतेकडं, लेकरांसाठी अल्पोहार किंवा पाण्याची चांगली व्यवस्था करावी, त्या ठिकाणी टॉयलेट वॉशरूम हे चांगले तुम्ही करसाल अशी एक अपेक्षा तुमच्याकडून ठेवतो. बाळा दीपक, तुला हृदयाच्या तळापासून भावपूर्ण श्रद्धांजली. महाराष्ट्रातल्या तमाम लेकरांना विनंती आहे, पळताना ग्राउंडवर स्वतःची स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. भरती म्हणजे सर्वस्व नाही का, तर जान है तो जहां है. धन्यवाद.